नमस्कार मंडळी, अध्याय 13वा मी वाचायला सुरुवात केला आहे. काल निम्मा वाचला आहे आणि आता राहिलेला निम्मा वाचायला सुरुवात करते. तर मी वाचते, तुम्ही ऐका. अष्टम कंसामध्ये 8 संख्येचे विवरण. 8 ही संख्या माया स्वरूप आहे. हे अनघा माता तत्व आहे. 8 एकाने गुणले असता 8च येतात. 2ने गुणल्यास 16 येतात. यातील 1 व 6 मिसळल्यास 7 येतात. हे 8पेक्षा कमी आहेत. 8ला 3ने गुणल्यास 24 ही संख्या येते. यातील 2 आणि 4ची बेरीज केल्यास 6 येतात. हे 7पेक्षा कमी आहेत. याप्रमाणे सृष्टीतील समस्त जीवराशीमधील शक्ती हरण सामर्थ्य जगन्मातेत आहे. कोणी कितीही मोठा असला तरी त्याला लहान करून दाखवण्याची शक्ती मायेत आहे. श्रीपाद श्रीवल्लभ गायत्री माता स्वरूप आहेत. ते अनघा देवी समवेत श्री दत्त आहेत. त्यांची मनोवाक्य काय कर्माने आराधना करण्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. गायत्री मातेमध्ये प्रातःकाळी हंसारूढ असलेली ब्राह्मी शक्ती असते. मध्यान्ह काळात गरुडारूढ असलेली वैष्णवी शक्ती असते. सायंकाळी वृषभारूढ असलेली शांभवी शक्ती असते. गायत्री मंत्राची अधिष्ठाती देवता सविता आहे. त्रेतायुगात श्री पीठिकापुरात भारद्वाज महर्षींनी सावित्री काठक चयन केल्याचे फळस्वरूप श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार झाला. सविता देवता प्रातःकाळी ऋग्वेद रूपात असते, रात्री अथर्ववेद रूपात असते. आपल्या डोळ्यांना दिसणारा सूर्य केवळ एक प्रतीक रूप आहे. योगी जेव्हा महाउन्नत स्थितीला पोहोचतात तेव्हा त्रिकोणाकार असलेल्या महाजाज्वल्यमान प्रकाशमान ब्रह्मयोनीचे दर्शन घेऊ शकतात. यातूनच कोट्यानुकोटी ब्रह्मांड प्रतिक्षणाला उत्पन्न होतात आणि प्रतिक्षणी संरक्षण होत असते. प्रत्येक क्षणाला विध्वंस होत असतो. असंख्य असणाऱ्या खगोलातील सृष्टी स्थिती लय घडविणाऱ्या शक्तीचे सावित्री हे नाव आहे. असे असले तरी गायत्री आणि सावित्री या अभिन्न आहेत. जीवाची आध्यात्मिक उन्नती गायत्री मातेच्या अनुग्रहाने होते. इहलोकातील सर्व सुखोपभोगांचा अनुभव घेण्यासाठी, परलोकातील विमुक्त स्थितीतील दिव्यानंदाचा अनुभव येण्यासाठी दोघींमध्ये समन्वय होणे आवश्यक आहे. श्रीपादांच्या चरणाश्रितांना इह परलोक दोन्हीचा लाभ होतो. इतर देवता व श्री दत्तात्रेयांच्या आराधनेतील फरक हाच आहे. मला आनंद शर्मा महोदयांनी दिलेला सल्ला किती अपूर्व होता. तेव्हा मी शंकर भट्ट म्हणालो, महाराज तुम्ही किती धन्य आहात. श्रीपाद प्रभू जेव्हा नृसिंह सरस्वती अवतार धारण करतील त्यावेळी आपण त्यांचे गुरु होऊन संन्यास दीक्षा प्रदान कराल. त्या जन्मात आपण श्रीकृष्ण सरस्वती या नावाने संन्यास धर्माचे आचरण करीत असणार. यावर आनंद शर्मा म्हणाले, भगवंताचा अवतारच भक्तासाठी असतो. ते मानवरूप धारण करून पृथ्वीवर येऊन आपल्या आदर्श आचार संपन्न जीवनाने सर्व मानवांना शिकवण देतात. ते स्वतः सर्वज्ञ असले तरी सुद्धा गुरूंचा स्वीकार करून समाजाला गुरूंच्या आवश्यकतेचे महत्त्व आपल्या कृतीने समजावून देतात. अवतारी पुरुषाचे गुरु होण्याची क्षमता एखाद्यालाच लाभते. अवतारी पुरुष जन्माला यायचे म्हणजे त्या वंशात पूर्वीच्या 80 पिढ्यांनी पुण्यसंचय केलेला असतो. तसेच अवतारी पुरुषाचे गुरु होणाऱ्या व्यक्तीचा वंश परमपवित्र पुण्यवान असावा लागतो. बापनाचार्युल आणि मायणाचार्य यांच्या वंशाचे अनेक पिढ्यांपासून संबंध होते. मल्लादीच्या घरी मुलगी झाली तर वाजपेय याजुलूच्या घरची सून होणार आणि वाजपेय याजुलूच्या घरी मुलगी झाल्यास मल्लादींची सून होणार, असे ते गमतीने म्हणत असत. बापनाचार्यांची मुलगी सकल सौभाग्यवती सुमती वाजपेय याजुलूच्या घरी दिली नाही. तिचा विवाह विधिलिखित अगोचर असलेल्या दिव्य घंटीकोडा अप्पळराज शर्मा यांच्याबरोबर झाला. साक्षात दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या मातेचा रक्तसंबंध असलेल्या वाजपेय याजुलूचा सुद्धा उद्धार केला. माधवाचार्यांना श्रीपाद प्रभूंबद्दल अतिवात्सल्यभाव होता. हेच पुढे विद्यारण्य महर्षी झाले. त्यांचे शिष्य मलयानंद, त्यांचे शिष्य देवतीर्थ, त्यांचे शिष्य यादवेंद्र सरस्वती आणि यादवेंद्र सरस्वतींचे शिष्य श्रीकृष्ण सरस्वती. विद्यारण्य महर्षी आणि कृष्ण सरस्वती यांच्यामध्ये गुरु शिष्यांच्या 3 पिढ्या होतील. श्री विद्यारण्य हेच गुरु कृष्ण सरस्वतीच्या रूपाने अवतारित होतील आणि ते श्रीपादांच्या नंतरच्या अवतारातील गुरुपद शोभविणार आहेत. श्रीपाद नित्य सत्यवचन बोलत. त्यांनी उच्चारलेले प्रत्येक वाक्य सत्य होत असे. एकदा सुमती महाराणी श्रीपादांना स्नान घालीत होती. तेवढ्यात व्यंकटपय्या श्रेष्ठी तेथे आले. त्यांना पाहून श्रीपाद म्हणाले, आपले गोत्र मार्कंडेय आहे का? हे ऐकून उत्तर न देता श्रीपादांचे गोड बोलणे ऐकून हसले. वास्तविक पाहता श्रीपादांचे गोत्र भारद्वाज होते. श्रीपादांना वाटले, व्यंकटपय्या श्रेष्ठीसुद्धा आपले गोत्रज आहेत. स्नानानंतर सुमती देवींनी गुंडीतील पाणी ओवाळून टाकले आणि मार्कंडेयासारखा आयुष्यमान हो असा आशीर्वाद दिला. मार्कंडेयाला 16 वर्षांचे आयुष्य होते. पुढे शिवाच्या आशीर्वादाने तो चिरंजीव झाला. श्रीपाद प्रभू 16 वर्षापर्यंतच आई वडिलांजवळ राहणार हे वर्म गर्भितपणे सुचविले होते. 16 वर्षांनंतर मार्कंडेयांनी गृहत्याग केला होता व ते चिरंजीव झाले. श्रीपाद प्रभूसुद्धा 16 वर्षे आई वडिलांकडे राहिले. नंतर जगद्गुरू झाले. नंतर यथाकाली गुप्त झाले. त्यांच्या शरीराला चिरंजीवित्व लाभले आणि आपण ज्या स्वरूपात श्रीपादांना पाहतो त्याच स्वरूपात अत्री अनुसूयेच्या कुमाराच्या रूपात ते अवतरले होते, असे त्यांनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा सांगितले होते. श्रीपादांची विविध रूपे.
श्रीपाद प्रभू त्यांच्या योगशक्तीला बहिर्मुख करून स्त्री रूपात दर्शन देत असत. तसेच त्यांच्या योगशक्तीचे दर्शनसुद्धा आपल्या साधकांना देत असत. हे किती अपूर्व होते. कुंडलिनी शक्ती अशी बहिर्मुख केवळ दत्तात्रय भगवानच करू शकत. 16 वर्षाच्या वयाचे असतानाचे नवयौवन दंपतीरूप श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या माता-पिता नरसिंह वर्मा पती-पत्नी, बापन्नार्युलू, राजमांबा, व्यंकटपय्या श्रेष्ठी दाम्पत्य या सर्वांना आपल्या अद्भुत लीलाशक्तीचे स्वरूप दाखवले. श्रीपादांच्या 16व्या वर्षी त्यांचा विवाह करावा अशी त्यांच्या मातापित्यांची फार इच्छा होती. परंतु त्यांची निराशा झाली. श्रीपादांनी सुमती मातेस अवधूत रूपात दर्शन दिले होते. तेव्हा सांगितले होते, माते, तुझा मुलगा 16 वर्षापर्यंत होईपर्यंत तुझ्याजवळ राहील. त्याच्या विवाहाचा संकल्प केला तर तो ऐकणार नाही, गृहत्याग करून निघून जाईल. त्यासाठी त्याच्या मनाप्रमाणे वागावे. श्री अनघा दत्त हे आदी दाम्पत्य आहेत. त्यांना जन्ममरण नाही. ते सर्वदा लीलाविहार करतात. ते श्रीपाद वल्लभांच्या रूपात, नरसिंह सरस्वतींच्या रूपात, स्वामी समर्थांच्या रूपात अर्धनारीश्वर होऊन राहतील. मंडलकाल अर्चना आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे पारायण केल्याने मिळणारे फळ. श्रीपादांचा गणेश चतुर्थीस अवतार झाला हे विशेष आहे. लाभ हा गणेशाचा पुत्र एका युगात लाभाद महर्षी या नावाने नावाजला होता. तोच श्रीकृष्ण अवतारात नंद या रूपात जन्मास आला. श्री वासवी माता या भूमीवर भास्कराचार्य या नावाने अवतरल्या. लाभ श्रीपाद श्री वल्लभांच्या अवतार कालात त्यांचे आजोबांच्या स्वरूपात जन्मास आले होते. आपल्या तत्वामध्ये विघ्न विनाशक तत्व स्थिर करून श्रीपाद प्रभू अवतरले. ते अवतरले तेव्हा चित्रा नक्षत्र होते. त्या नक्षत्रापासून 27वे नक्षत्र हस्त नक्षत्र असताना कुरवपुरात अदृश्य झाले. जन्मपत्रिकेप्रमाणे 27 नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या नवग्रहांपासून मिळणारे अनिष्ट फल निघून जाण्यासाठी श्रीपादांचे भक्त मंडल दीक्षा घेतात. एका मंडलामध्ये श्रद्धाभक्तीने श्रीपादांचे अर्चन केल्यास किंवा त्यांच्या दिव्य चरित्राचे पारायण केल्यास सर्व कामनांची सिद्धी होते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे एका एका दिशेने आपली स्पंदने आणि प्रकंपने सोडित असतात. त्यांची प्रकंपने वेगवेगळ्या 40 दिशांमध्ये प्रसरण पावतात. या 40 दिशांमधून होणारी प्रकंपने थांबवून श्रीपाद प्रभूंकडे वळविली तर श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होतात. तेथे ते आवश्यक बदल घडवून स्पंदनांमध्ये रूपांतरित होऊन साधकाकडे पुन्हा येतात. यानंतर साधकाच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात. अरे शंकर भट्टा, तू श्रीपाद प्रभूंचे चरित्र लेखन करशील असे अंतर्दृष्टीने कळले आहे. लोकांमध्ये व्यवहारात असलेल्या पारायण ग्रंथात लेखकांची वंशावळी, केवळ मनात नसताना रचली गेलेली स्तोत्रे वगैरे असतात. तू लिहिलेल्या प्रभुचरित्रामध्ये तुझ्या वंशावळीची आवश्यकता नाही. प्रभूंचे ध्यान करून तुझ्या अंतर्नेत्रामध्ये श्रीपादांना समोर आणून सर्वांना सुलभतेने समजेल अशा रीतीने रचना करशील तेव्हा श्रीपादांचे चैतन्य तुझ्या लेखणीद्वारे जे विवरण करेल तेच सत्य होईल. या प्रकारे स्फूर्तीने लिहिलेला ग्रंथ किंवा उच्चारलेले मंत्र छंदोबद्ध असण्याची आवश्यकता नाही. काही भक्तांना दैवी साक्षात्कार होऊन त्यांच्या त्यांच्या स्थानिक भाषेत स्तोत्र प्रार्थना स्फुरतील. त्या छंदोबद्ध व्याकरणदृष्ट्या अगदी बरोबर असण्याची गरज नाही. भक्ती जी पदे म्हणतील त्या पदामध्ये परमेश्वराने संतुष्ट होऊन वर दिलेला असल्याने त्यामध्ये परमेश्वराची अनुग्रह शक्ती असते. त्या पदांमध्ये असलेल्या स्तोत्रांचे आपण पठण केल्यास आपले चैतन्य तात्काळ भगवत चैतन्याशी सामीप्य पावते. परमेश्वर भावप्रिय आहे, भाष्यप्रिय नाही. भावना म्हणजे शाश्वत शक्ती. श्रीपाद प्रभूंचे मल्लादी, व्यंकटपय्या श्रेष्ठी आणि वत्सवाई या तीन कुटुंबांशी अत्यंत सख्य होते. एका सणाच्या निमित्ताने व्यंकटप्पा श्रेष्ठींनी अप्पलराज दाम्पत्यास त्यांच्या घरी आमंत्रित केले होते. त्या दिवशी श्रेष्ठी बरेच गंभीर दिसत होते. त्याला तसेच कारण होते. पीठिकापुरममधील एका सुप्रसिद्ध ज्योतिषाने श्रेष्ठींच्या मृत्यूची वेळ, दिवस, वार, तिथी असे सर्व सांगितले होते. त्यांचे ज्योतिष आत्तापर्यंत कधी खोटे ठरले नव्हते. हेच कारण श्रेष्ठींच्या गंभीरपणाचे होते. त्या ज्योतिषाने अशी प्रतिज्ञा केली होती की त्यांची भविष्यवाणी खोटी झाल्यास ते मुंडन करून गाढवावर बसून गावभर फिरेल. अपमृत्यू टाळण्यासाठी अप्पलराज शर्मा यांनी कालाग्नी शमनाची पूजा करून त्याचा प्रसाद श्रेष्ठींना आणून दिला. थोड्याच वेळात सुमती महाराणी भरजरी वस्त्रे परिधान करून श्रीपादास घेऊन श्रेष्ठींकडे आली. तेवढ्यात श्रेष्ठींच्या हृदयात असह्य वेदना होऊ लागल्याने ते मोठ्याने आई आई असे ओरडू लागले. सुमती त्यांच्याकडे धावतच गेली. त्या दिव्य मंगल स्वरूपातल्या साध्वीने आपल्या दिव्य श्रीहस्ताने श्रेष्ठींच्या हृदयावर स्पर्श केला. त्याचवेळी श्रीपाद जा असे ओरडले. श्रेष्ठींच्या घरात एक बैल होता. त्याने तडफडून काही क्षणातच आपले प्राण सोडले आणि श्रेष्ठी वाचले. ही बातमी कळताच तो ज्योतिषी धावतच श्रेष्ठींच्या घरी आला. आपली भविष्यवाणी चुकल्याची त्याला खंत वाटली. श्रीपाद त्या ज्योतिषाला म्हणाले, तू ज्योतिषाचा खूप अभ्यास केला आहेस, परंतु सर्व ज्योतींची ज्योती मी असताना श्रेष्ठींना मृत्यूभय कसले? तू शिरोमुंडन करून गाढवावरून फिरायची गरज नाही. तुला पश्चाताप झाला हेच पुरे. तुझे वडील जिवंत असताना त्यांनी श्रेष्ठींकडून कर्ज घेतले होते. ते परत न करता खोटेच गायत्रीची शपथ घेऊन सांगितले की त्यांनी ते परत केले. या पापामुळे त्यांना श्रेष्ठींच्या घरी बैलाचा जन्म घ्यावा लागला.
हीन योनीत असलेल्या तुझ्या वडिलांना उत्तम जन्माचा प्रसाद दिला. श्रेष्ठींच्या अपमृत्यूचे कर्मफल बैलाकडे वळविले. तू या बैलाचा दाह संस्कार करून अन्नदान कर. तुझ्या वडिलांचे वाईट कर्मफल नष्ट होऊन उत्तम गती प्राप्त होईल. श्रीपादांच्या सांगण्यानुसार त्या ज्योतिषाने केले. श्रीपाद प्रभू अनेक प्रकारे प्राणरक्षण करू शकतात. श्रीपाद योगसंपन्न अवतार आहेत. त्यांना काहीच असाध्य नाही. उच्छ्वास निश्वासाच्या गतीचे विच्छेदन केल्याने मुक्ती प्राप्त करून घेणे सोपे आहे. क्रियायोगी ज्यांची प्राणशक्ती आज्ञा, विशुद्ध, अनाहत, मणिपूर, स्वाधिष्ठान, मूलाधार चक्रात फिरवून वरून खाली, खालून वर परिभ्रमण करतात. एका क्रियेला लागणारा वेळ एका वर्षामध्ये साधारण होणाऱ्या आध्यात्मिक विकासा एवढा असतो. रात्रंदिवसाच्या एक तृतीयांश वेळात 1000 क्रिया झाल्या तर केवळ 3 वर्षात सहजतेने प्रकृतीद्वारा 10 लाख वर्षात होणारा परिणाम दिसून येतो. आनंद शर्मांच्या चांगल्या गोष्टी ऐकून मला खूप माहिती मिळाली. सकाळचे आन्निक आटोपून श्री आनंद शर्मांचा निरोप घेऊन श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी कुरवपूरकडे निघालो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 13 समाप्त. आत्ता हा जो मी अध्याय वाचतीये तो श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अशा प्रकारचं हे पुस्तक आहे बघा. बरेच जण मला कमेंट्समध्ये विचारतात की बाबा तुम्ही कुठला ग्रंथ वाचताय, हा मराठीमध्ये ग्रंथ आहे का? तर हा ग्रंथ वाचते मी आणि याचे मूळ लेखक आहेत श्री शंकर भट आणि याचा मराठी अनुवाद श्री हरिभाऊ निटुरकर भाऊ महाराज यांनी केलेला आहे. तर बरेच जण मला असे प्रश्न विचारतात म्हणून मी आज मुद्दाम सांगते की ह्या प्रकारचं जे पुस्तक आहे ह्याचं पारायण आता सध्या मी करते. तर हे पारायण तुम्ही स्वतः पहिल्या लेखापासून अध्यायापासून ऐकायला सुरुवात करा की त्याचे परिणाम तुम्हाला खूप छान जाणवतील, निश्चितच चांगले जाणवतील. घरात एक छान पॉझिटिव्ह विचार येतील, परमार्थाकडे तुम्ही हळूहळू जायला सुरुवात कराल, जशी मी आता हळूहळू जायला लागलेली आहे. तर धन्यवाद. तुम्ही सगळे अध्याय नक्की ऐका.